म्हणजे सर्वांना या बाल महोत्सवाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तुम्ही असं ओरडताय उत्साहाने, मला खूप आनंद होतोय. अरे बापरे, तुम्हाला पण माहिती आहे का ही घोषणा? तुमच्या टाळ्या ऐकून मला खूप आनंद होतोय. हरुण इनामदार यांनी मला या कार्यक्रमाला मला एक कार्यक्रम घ्यायचा म्हणाले, तर मला असं वाटलं की कार्यक्रम राजकीय आहे आणि मी आले कार्यक्रमाला, रॅली झाली, इथपर्यंत आले. मग मी एवढे छोटे छोटे चिमुरडे बालक बघितल्यावर म्हटलं अरे हा कार्यक्रम राजकीय नाही. माझ्या व्यवस्थेमध्ये धकाधकीच्या कार्यक्रमामध्ये अजून दुपारचं जेवलेली नाही, माझ्यामुळे सगळ्यांना शिक्षा झालेली, सगळेच उपाशी आहेत, त्यामुळे सगळे शिव्या देत असतील की ताई कधी जातील आणि आम्ही कधी जेवू. पण मला हे छोटे छोटे बालक बघितल्यावर लक्षात आलं की हा कार्यक्रम टोटली तुमचा आहे, तुम्हाला समर्पित आहे. या देशाची पुढची पिढी तुम्ही आहात. तुमच्या मध्ये भविष्य आहे. इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के, असं आज म्हणाले. या देशामधल्या लहान मुलांवर या देशामधलं भवितव्य अवलंबून आहे. आणि या लहान मुलांमध्ये असे मुलं आहेत ज्यांना आशीर्वाद देवा ईश्वराचा आहे, अल्लाचा आहे की ते आई वडील त्यांचे आहेत, ते एका घरामध्ये जन्म घेतात, त्या घरामध्ये वाढतात आणि त्या घरामध्ये मोठे होतात. पण असे मुलं आहेत ज्यांना ईश्वराचा आशीर्वाद तर आहे, पण त्या लोकांना जन्मल्याबरोबर आपल्याला स्वतःचं घर मिळत नाही, त्यांना आई वडील मिळत नाही, त्यांना अशी परिस्थिती निर्माण होते की आई वडील असले तरी आई वडिलांना राहणं शक्य होत नाही. अशा मुलांसाठी हे बालगृह आहे. तुमचं पालकत्व सरकारने स्वीकारावं आणि तुमचं संगोपन करावं याच्यासाठी हे बालगृह आहे. आणि या बालगृहामध्ये तुम्ही राहणारे आहात, त्यांना जोपर्यंत मी महिला बाल कल्याण मंत्री आहे किंवा राज्यातली मंत्री आहे, मी तुमची पालक आहे. तुम्ही घोषणा दिली ती बरोबर आहे, तुमच्या आईच्या भूमिकेत नाही. कारण असे हे टाळ्या इकडे सरांनी बाजूला की वाजवायला बिचारे, त्यांना विषय कळेना, तुमचं भाषण कळेना, कोण राष्ट्रवादी कोण काँग्रेस हा विषय या मंचाचा नाही. पण पत्रकारांसाठी सांगते की इथे बालगृहांची संख्या कमी झाली म्हणजे काय, माझ्या देश राज्यामध्ये 80,000 अनाथ मुलं होती आणि बालक संख्या 900 काहीतरी होती आणि ती आता एकदम 300 वर आली. याचा अर्थ काय, अनाथ मुलांना आईवडील सापडले का? अनाथ मुलांची संख्या वाढू शकते, कमी होऊ शकते का? नाही. याचा अर्थ असा होता की जे जे ऍक्ट ज्याच्या नावाखाली हे बालगृह चालतात त्या ऍक्ट मध्ये फक्त दोनच मुलांना आश्रमामध्ये प्रवेश असतो, ते म्हणजे ज्यांचे आई वडील हयात नाहीत किंवा ज्यांचे आई वडील कॉन्फ्लिक्ट ऑफ लॉ मध्ये जी मुलं आलेली आहेत. आणि जेव्हा केंद्र शासनाने सांगितलं की अख्ख्या देशामध्ये 2000 अनाथ मुलं आहेत आणि फक्त महाराष्ट्रात अनाथ मुलं 80,000 का, तेव्हा मी शोध घेतला आणि ह्या सगळ्या संकल्पना राबवल्या अ ब क ड. आता जे अ मध्ये आलेत बालगृह त्यांचं अभिनंदन. त्यांनी अ मध्ये आल्यावर त्यांच्याकडनं अपेक्षाच आहे, कारण तुम्ही स्वयंसेवी संस्था आहात, सरकारचे अनुदानित बालगृह नाही आहात. तुम्ही स्वतःहून स्वीकारले बालगृह बनणं, तुम्ही स्वतःहून स्वीकारले की मला बालगृह चालवायचे, म्हणून सरकार तुम्हाला सहाय्य सर्व अनुदान देत नाही. त्यामुळे हे निर्णयच असा आहे मुळामध्ये. त्यामुळे जे बालक अनाथ नव्हते त्यांचं अनुदान मिळावं अशा प्रकारची मागणी मला मगाशी बालगृहाच्या काही चालकांनी केली. जे बालगृह तुमचे लाभार्थीच नव्हते त्यांचं अनुदान देणं हे कायद्याच्या दृष्टीने अवघड आहे. पण अ क्षेत्रामध्ये जे बालक राहतात, अ कॅटेगरीच्या ब कॅटेगरीच्या ठिकाणी अपग्रेडेशनची संधी आहे, त्या बालकांना मिळणारं अनुदान पुरेसं नाही याबद्दल मी सुद्धा सहमत आहे. ते अनुदान वाढलं पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्नशील आहे. मी तुम्हाला विश्वास देते की निकटच्या काळामध्ये जे मुलं जे जे ऍक्टच्या अंडर येतात त्या मुलांना सपोर्ट करण्यासाठी चांगल्या सोयी सुविधा देणाऱ्या बालगृहांना राज्य सरकारने दिलेलं सहाय्यक अनुदान आम्ही लवकरात लवकर वाढवू आणि त्यांना सहकार्य करू, हे मी आज या निमित्ताने शब्द देते. पण हा शब्द बालगृह चालकांना आहे, या बालकांना काय शब्द देऊ? आता ह्यांच्या भविष्यामध्ये यांना काय पाहिजे? एक इथे बसलेले धोतर टोपीवाले म्हातारे माणसं आहेत, त्यांच्या लहानपणी गावामध्ये परसदार असायचं आणि सगळे लोक परसदाराला शौचायचे. आता असे गावावर चालणार आहेत का? आपल्या घरामध्ये, गावामध्ये, शाळेमध्ये आणि बालगृहामध्ये शौचालय असलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं की नाही? नसलं तर चुकीचं आहे की नाही? बरं, म्हणजे आपला देश स्वच्छ झाला पाहिजे 100%, बरोबर आहे? आपल्या देशाला स्वच्छता अभियान दिलं आपल्या प्रधानमंत्र्यांनी. आपले प्रधानमंत्री कोण आहेत? जरा जोरात सांगा, तुम्ही खूपच हुशार आहेत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? आणि मी तुमच्याशी बोलते, मी कोण आहे? अरे नाही नाही, माझं नाव सांगितलं तरी बस आहे. माझी ओळख माझं नावच आहे, त्याच्या मागे लागणारं मंत्रीपद नाही. माझं मी कोण आहे? मग या देशामध्ये प्रत्येक घरामध्ये शौचालय असलं पाहिजे हे माझ्या या चिमुकल्यांना कळतं. ते या देशातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना नाही कळलं, म्हणून 70 वर्ष बांधलं नाही. प्रत्येकाला या देशात राहणाऱ्या प्रत्येकाला स्वतःचे छत असलं पाहिजे असं वाटतं की नाही तुम्हाला? पण ज्यांना स्वतःचं छत नाही त्या लोकांना सरकारनी सामावून घेतलं पाहिजे. म्हणून अनाथ मुलांना 1% आरक्षण देण्याचा निर्णय तुमच्या ताईंनी, मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. तो निर्णय योग्य आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा त्यांचा फॉर्म भरताना त्यांना आरक्षणाचा लाभ व्हावा. कारण आज आरक्षणाचे मोर्चे काढणाऱ्या, भव्य भव्य मोर्चे काढणाऱ्या जातींना पुढारी आहेत, पण माझ्या या लेकरांना कोणी पुढारी नाही. हे मोर्चे काढू शकत नाही, ते आपल्या मागण्या मागू शकत नाही. त्यामुळे यांना घरी जाऊन आरक्षण देण्याचा मी निर्णय घेतला. माझ्या जीवनातला सर्वोच्च महत्वाचा तो निर्णय असा आज मी तुमच्या समोर सांगते. मला लहान मुलं खूप आवडतात. कोणी लहान रस्त्यावर थांबलं, माझ्यावर फोटो काढायचा म्हणलं तर मी हौसेने त्याच्यावर सेल्फी काढते, त्याला जवळ घेते. कारण लहान मुलांचं मन निष्पाप असतं. त्यांच्या निष्पाप मनावर जे कोरलं जाईल ते त्यांच्या जीवनभर लक्षात राहतं. तुमच्या मनावर आता भविष्याची स्वप्न कोरण्याची आवश्यकता आहे. बाल महोत्सवाच्या निमित्ताने स्वच्छ जीवन असावं, सुदृढ जीवन असावं, पोषण मिळावं, शिक्षण मिळावं, आरोग्य मिळावं असं वातावरण असावं आणि हा देश आपण घडवावा, त्या देशाला आपण योगदान द्यावं, अशा प्रकारचं राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रभक्ती तुमच्या मनामध्ये जागावी, अशी युवा पिढी घडावी. ते युवा पिढी गेली तिथे आता भगतसिंगाचं नाव आपण अजून घेतो, महात्मा गांधींना आपण राष्ट्रपिता म्हणतो, स्वामी विवेकानंदांचा आपण युवा दिन म्हणून साजरा करतो. पण स्वामी स्वामी विवेकानंद आणि महात्मा गांधी आणि भगतसिंगांच्या जीवनामधला जो सर्वात महत्वाचा विषय आहे तो त्यांचा संघर्ष नाही, त्यांची लढण्याची शक्ती नाही, त्यांचं मोठं नाव नाही. सगळ्यात महत्वाचं जीवनामध्ये जो कोणी या देशामध्ये श्वास घेत आहे तो कोणत्याही जाती आणि धर्माचा असो, त्याला राष्ट्रप्रेम हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून तुमच्या जीवनामध्ये राष्ट्रप्रेम ठेवा, राष्ट्रासाठी करण्याचं योगदान ठेवा. देवाने तुम्हाला आशीर्वाद दिला नसेल, बालगृहात जायची वेळ जरी आली असेल तरी तुमच्या कर्तृत्वाने तुम्ही मोठे व्हा असा आशीर्वाद मी तुम्हाला देते. आणि तुमच्या प्रत्येक जीवनाच्या संघर्षामध्ये मी तुमच्या बरोबर राहीन असा सुद्धा तुम्हाला मी या निमित्ताने विश्वास देते. त्यामुळे जीवनामध्ये तुमच्या संघर्ष जन्मताच आलाय. कठीण संघर्ष होगा, ही शानदार होगी हे स्वामी विवेकानंदांनी. ज्यांच्या जीवनामध्ये संघर्ष आहे त्यांचं जीवन तेवढंच शानदार बनवणं त्यांच्यासाठी फार अपरिहार्य आहे. म्हणून तुम्ही अभ्यास करा, मेहनत करा, जीवनामध्ये अभ्यास करता करता कमवा आणि शिका. स्किल डेव्हलपमेंटच्या योजनांचा लाभ घ्या, जेणेकरून तुमच्या पायावर तुम्ही उभे राहून स्वतःच्या शिक्षणाला स्वतः शकता. हात पसरवण्याची सवय तुम्हाला आपल्या जीवनातले मोठे लोक लावतील. जा तिकडे जाऊन तुझा चेहरा केविलवाना कर, जा त्याच्यासमोर हे माग, जा त्याच्यासमोर काही आवश्यकता नाही. काही केविलवाना चेहरा करायचा नाही, कोणासमोर हात पसरायचे नाही. कमवा आणि शिका योजनेकडे स्वतः कमवायचं आणि स्वतः शिकायचं, स्वतः उभं राहायचं. मी गोपीनाथ मुंडेंची मुलगी आहे. मुंडे साहेब माहिती आहे तुम्हाला? वा, माझ्यापेक्षाही जास्त. मी मुंडे साहेबांची मुलगी आहे. माझ्या जीवनामध्ये मला सगळं मिळालं असतं, पण मुंडे साहेबांनी मला रेल्वेच्या हमालांच्या शाळेमध्ये शिकवलं, मला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकवलं, मला वेळी बसनी शाळेमध्ये रिक्षानी सायकल रिक्षानी पाठवलं, सगळे जीवनातले अनुभव घ्यायला लावले. मी वयाच्या 19 वर्ष पूर्ण झाल्यानंतर माझ्या जीवनातला पहिला पगार घेतला 19,000 रुपये. म्हणजे माझ्या जीवनामध्ये मी स्वतःच्या पायावर उभी राहिले. माझ्या बाबांनी मला माझ्या पायावर उभे राहायला शिकवलं. कदाचित तुमच्या जीवनात तुम्हाला आई बाबांनी ते शिकवलं नसेल, ते नसतील तुमच्याजवळ, पण तुम्हाला त्यांनाही हेच वाटत असेल की तुम्ही आपल्या पायावर उभं राहावं. तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा, सक्षम बना आणि एक राष्ट्रभक्त असणारा नागरिक बना. माझे आशीर्वाद आणि माझं सहकार्य तुमच्या पाठीशी आहे आणि तुमच्यावर प्रेम करणारा, तुम्हाला जपणाऱ्या बालगृहांच्या पाठीशी सुद्धा मी भक्कमपणे उभे राहील. पण तुमच्या नावाने बोकाळ सुटलेल्या आणि माजवलेल्या बालगृहांना मी जे शिक्षा दिली ती योग्यच आहे असं मला वाटतं. त्यामुळे या चांगल्या लोकांच्या, अरुणबाईंचं बालगृह चांगले, संजय मुंडे यांचे इथे आणखी लोक त्यांचं बालगृह चांगले, जे या बालकांना प्रेम देत आहेत त्यांना घरोघर देण्याचा त्यांना एक तिथे वातावरण निर्माण करतात, त्यांच्या पाठीमागे मी उभी राहील आणि यांचं मानधन वाढवण्याचा नक्की नक्की मी प्रयत्न.